शिरोळ तालुक्यातील कुंभार समाजाच्या वतीनं तालुक्यात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींची निर्मिती होत असते. केंद्रीय प्रदूषण मंडळाकडून प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तींवर बंदी घालण्यात आली आहे, असा आदेश देण्यात आला आहे. दहा वर्षापेक्षा जास्त काळ प्लास्टरच्या प्लास्टरवर मूर्तीवर बंद प्लास्टरच्या मूर्तीवर बंदी आदेश घालण्यात आले. ही बंदी कायमस्वरूपी उठवावी अशी मागणी कुंभार समाज तालुका अध्यक्ष अमर कुंभार यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ तालुका कुंभार समाज मूर्तिकार व विक्रेता संघटनेच्या वतीनं शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. केंद्रीय प्रदूषण मंडळाकडून प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तींवर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील कुंभार समाजाचं मोठं नुकसान होत आहे. तालुक्यात हजारो कुंभार बांधव आणि कुटुंब गणेश मूर्ती बनवण्यावर वर्षभर स्वतः उपजीविका करीत आहेत. या सर्वांच्या उपजीविकेचं साधन गेल्यास ते बेरोजगार होणार आहेत. गणेश मूर्ती हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा आहे, तो या जगामध्ये प्रसिद्ध आहे. दरम्यान प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तींमुळे प्रदूषण होतं किंवा नाही हा न्यायालयीन वाद जरी असला तरी संविधानिकरित्या प्लास्टर ऑफ पॅरिस आणि माती आमच्या उपजीविका करण्यासाठी निसर्गानं बहाल केलं आहे. तर या निसर्गनियमित संयोगांना आमच्यापासून हिरावून घेण्याचा अधिकार शासन, प्रशासन तसेच न्यायप्रतिष्ठेस नाही. त्यामुळे पारंपरिक मूर्तिकार हवालदिल झाले आहेत. कुठेतरी भारताच्या अखंडतेला आणि पारंपरिक संस्कृतीला प्रदूषणाच्या नावाखाली धक्का लावण्याचं काम चालू आहे. याचा सविनय फेरविचार करावा. तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील कुंभार समाजाचा रोजगार उपजीविका या व्यवसायावर अवलंबून आहे. तरी आपण येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जिल्ह्यातील सर्व खासदार व आमदार यांनी मूर्तिकारांची व या व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या सर्व घटकांची बाजू प्रकर्षानं मांडावी व समस्त कुंभार समाज व मूर्तिकार यांना न्याय देण्यात यावा व रोजीरोटीचा प्रश्न सोडवावा अशी मागणी शिरोळ तालुका कुंभार समाज मूर्तिकार व विक्रेता संघटनेच्या संघटनेच्या वतीनं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे केली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.